मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण e pik pahani kashi karavi याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरवरून e pik pahani नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केलं की याला दोनदा स्लाइड करून तुम्हाला इथं महसूल विभाग निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. महसूल विभागमध्ये आपलं महसूल क्षेत्र निवडायचं आहे आणि ॲरोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोर तुम्ही शेतकरी अथवा इथवर लॉग इन करू शकता. इथं मोबाईल नंबर प्रविष्ट करून तुम्हाला OTP टाकायचा आहे. नवीन खातेदार निवडा या पर्यायावर क्लिक करून खातेदार सिलेक्ट करायचा आहे, अन्यथा आपलं खातेदाराचं नाव आपलं निवडायचं आहे. संकेतांक विसरले या पर्यायावरती क्लिक करून आपण संकेतांक निवडू शकता. या ठिकाणी तुम्हाला ई पीक पाहणीची संपूर्ण माहिती द्यावी लागेल, जसं की खाते क्रमांक, गट क्रमांक, जमिनीचं एकूण क्षेत्र, पोट खराब, हंगाम तुम्हाला खरीप अथवा संपूर्ण वर्ष निवड करायचा आहे. पिकाचा वर्ग तुम्ही एक पीक किंवा बहुपीक निवडू शकता. पिकाचा प्रकार, त्यानंतर तुम्हाला कुठली पिकं तुमच्या शेतामध्ये लागवड केली आहे त्याबद्दल माहिती द्यायची आहे. आता तुम्हाला क्षेत्र भरायचं आहे. त्यानंतर जलसिंचनाचा प्रकार कुठला आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धती कुठल्या प्रकारची आहे आपल्याकडे ते सिलेक्ट करायचं आहे. पीक केव्हा पेरणी केलेली आहे तो लागवडीचा दिनांक इथं आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला जर आधारभूत किमती अंतर्गत विक्री करायची असेल तर तुम्हाला होय अथवा नाही या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या शेतातील जे काही पीक तुम्ही घेत आहात त्यांची इथं फोटो घ्यायचे आहेत. इथं दोन प्रकारची फोटो तुम्हाला अपलोड करून राईट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला समोर संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तुम्हाला राईट या पर्यायावरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. होम या बटनावरती क्लिक करून पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करून पिकांची माहिती पहा यावरती क्लिक करून आपण जी पीक पाहणी केली आहे त्याची माहिती तुम्हाला इथे दिसेल आणि पुढील 48 घंट्यांमध्ये ती अपडेट व दुरुस्ती केली जाऊ शकेल. मित्रांनो, अशी व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.